खालापूर पोलीस स्टेशन हद्दीत शासनाने प्रतिबंधित केलेल्या गुटखा व तंबाखूची बेकायदेशीरपणे विक्री करणाऱ्या गुटखा माफियावर खालापूर पोलिसांनी धडक कारवाई करत आरोपीस अटक केली आहे. या कारवाईत तब्बल 63,34,200 रुपये किमतीचा प्रतिबंधित गुटखा व तंबाखूचा साठा जप्त करण्यात आला आहे. खालापूर पोलिसांच्या धडाकेबाज कामगिरीचे सध्या सर्वत्र कौतुक होत आहे. या घटनेत दोन आरोपींना अटक केल्याने पोलीस निरीक्षक सचिन पवार यांच्या पथकाच्या कामगिरीचे अभिनंदन केले जात आहे. दरम्यान ही कारवाई पोलीस अधीक्षक आचल दलाल, अप्पर पोलीस अधीक्षक अभिजित शिवथरे, उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर विशाल नेहुल यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक सचिन पवार, महामार्ग सहाय्यक पोलीस निरीक्षक स्वप्नील पाटील, उपपोलीस निरीक्षक नितीन सांगले, पोलीस बाला जाधव, दिनेश भोईर, शिवाजी बोडके, संदेश कावजी, दशरथ मोकल, कृष्णा मुंडे, अरविंद पुष्पलवार या पथकाने केली आहे. जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकीच्या अनुषंगाने आचारसंहिता जाहीर झाल्याने अवैध बेकायदेशीर धंदे यावर प्रतिबंधात्मक उपाययोजना करण्यासाठी वरिष्ठांचे आदेश दिल्याने 16 जानेवारी रोजी पोलीस उपनिरीक्षक नितीन सांगळे, पोलीस बाळा जाधव हे सरकारी वाहनाने गस्त घालीत असताना पुणे मुंबई एक्सप्रेस वेवर मुंबई लेनवरून टाटा कंपनीचा 1613 कंटेनर क्रमांक MH 40 DC 2265 यामध्ये प्रतिबंधित अन्नपदार्थ सुगंधित तंबाखूयुक्त पानमसाला गुटखा वाहतूक करीत असल्याची गोपनीय माहिती मिळाल्याने सहाय्यक पोलीस निरीक्षक महामार्ग पोलीस मदत केंद्र बोरघाट स्वप्नील पाटील आणि इतर पोलीस यांच्या मदतीने वरील कंटेनर सावरोली टोलनाक्याच्या अलीकडे अडवून खात्री केली असता या कंटेनरचे दोन सील तुटलेले दिसून आल्याने गाडीमध्ये बेकायदेशीर माल असल्याचा संशय आला असता सदर कंटेनरचा दोन शासकीय पंचासमक्ष अन्न व औषध प्रशासन कार्यालय रायगड पेण यांच्याकडून पाहणी केली असता त्यामध्ये 63,34,200 रुपये किमतीचा सुगंधित तंबाखू व पान मसाला असा प्रतिबंधित अन्नपदार्थाचा साठा मिळून आला आहे. तसेच 40 लाख रुपये किमतीचा कंटेनर असा एकूण 1,03,34,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. यातील दोन्ही आरोपी शेख रशीद शेख रेहमान व गणेश वानखेडे दोघेही राहणार अकोला यांच्या गुन्ह्याचे कामी अटक करण्यात आली असून सदर आरोपींनी गुटखा कोठून आणला, यांचे मूळ मालक साथीदार आहेत का याचा तपास खालापूर पोलीस करत आहेत. अशा प्रकारचे प्रतिबंधित अंमली पदार्थ कोणी व्यक्ती बाळगत असतील तर त्यांची माहिती डायल 112, रायगड दृष्टी व्हॉट्सअप ॲप 7620032931, जनसंपर्क अधिकारी रायगड अलिबाग, नियंत्रण कक्ष रायगड अलिबाग येथे तसेच खालापूर पोलीस ठाण्यात कॉल करून किंवा समक्ष भेटून द्यावी. माहिती देणाऱ्यांची नावे गुप्त ठेवण्यात येतील असे आवाहन पोलीस निरीक्षक सचिन पवार यांनी केले आहे. Bureau report, News 46, Raigad, Khalapur.